नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव भक्ती मार्ग यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, घरातील घडी फक्त वेळ दाखवत नाही, ती वेळ, नशीब, पैसा यावर परिणाम करते. घडी जर बंद असेल, उशिरा चालत असेल, चुकीच्या दिशेला चालत असेल तर सावधान. घरात पैसे अडकतात, कर्ज वाढते, कामात अडथळे येतात. वास्तुशास्त्रानुसार घडी म्हणजे काळाचा प्रभाव. काळ थांबला की प्रगती थांबते. कॅलेंडर म्हणजे तिथी, ग्रहांची चाल. जुने कॅलेंडर घरात ठेवल्यास अडकलेले नशीब, थांबलेली प्रगती, सतत खर्च हे संकेत मिळतात. तर तुमच्याकडून जर ही चूक होत असेल तर सावधान. याचे नियम काय हे जाणून घ्या. विशेष, मागच्या वर्षाचे कॅलेंडर फाटलेले, जळालेले हे धननाशक कारण बनतात. घडी किंवा कॅलेंडर दक्षिण दिशेला किंवा साऊथ वेस्ट लावले असेल तर कमाई असूनही पैसा टिकत नाही, कर्ज वारंवार वाढते, मानसिक ताणतणाव वाढतो. कारण ही दिशा जडत्व आणि तोटा दर्शवते. उपाय 1, घडी योग्य दिशेला लावा. घडी नेहमी उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला लावा. घडी चालू आणि अचूक असावी, बंद घडी लावू नका. उपाय 2, कॅलेंडर नियम. चालू वर्षाचे कॅलेंडर ठेवा, जुने कॅलेंडर आजच काढून टाका. कॅलेंडर उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावा. उपाय 3, शुक्रवारी छोटा उपाय. शुक्रवारी सकाळी घडीवर हलकं गंगाजल शिंपडा. मनात म्हणा, माझ्या घरात वेळ आणि धन दोन्हीही वाढो. हा उपाय केल्यानंतर 7 ते 11 दिवसात फरक जाणवतो. मित्रांनो, आपल्या घरात पैसा येतो पण तो टिकतो का, हा खरा प्रश्न आहे. अनेक वेळा कष्ट कमी नसतात, प्रयत्न कमी नसतात, पण तरीही पैसा हातातून निघून जातो. लक्षात ठेवा, घडी आणि कॅलेंडर फक्त वस्तू नाहीत, त्या वेळ आणि नशिबाच्या दिशा दाखवतात. वेळ जर चुकीच्या दिशेने वाहत असेल तर पैसा घरात थांबत नाही. घरात बंद घडी असेल, चुकीच्या दिशेला घडी चालवलेली असेल किंवा जुने कॅलेंडर अजूनही भिंतीवर असेल तर लक्ष्मी येऊनही तिथे थांबत नाही, लक्ष्मी निघून जाते. आजपासून एकच निर्णय घ्या, घरातील घडी चालू ठेवा, ती उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा आणि जुने कॅलेंडर सन्मानाने बाहेर काढा. हे छोटे बदल आहेत पण परिणाम फार मोठा आहे. कारण वेळ सुधारली की नशीब आपोआप सुधारायला लागते. आणि शेवटी एवढंच सांगतो, पैशामागे धावू नका, वेळ आणि नियम सुधारा, पैसा आपोआप मागे येईल. जर हा संदेश उपयोगी वाटला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवा, कारण योग्य माहिती हीच खरी संपत्ती आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.